सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने व वंचित बहुजन आघाडीचे लातूर जिल्हाध्यक्ष जगदीश माळी यांनी समर्थकांसह काँग्रेस पक्षात प्रवेश केला. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले व ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश कार्यक्रम पार पडला. नाना पटोले यांनी दोघांचेही काँग्रेस पक्षात स्वागत केले. यावेळी नाना पटोले म्हणाले की भारतीय जनता पक्षाचे तानाशाही सरकारला सत्तेतून पाय उतार करण्यासाठी तसेच लोकशाही व्यवस्था व संविधान टिकवण्यासाठी हा लढा सुरू. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची भीती दाखवून भाजपा दुसऱ्या पक्षातील लोकांना पक्षात प्रवेश देते, पण त्याचाही काही फरक पडत नाही. यावेळी बोलताना माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की दिलीप माने हे काँग्रेस पक्षाचेच होते, पण मध्यंतरी इतर पक्षात गेले, परंतु योग्य वेळ पाहून ते आज पुन्हा स्वगृही परतले आहेत. कार्यकर्त्यांशी चांगले संबंध असलेला नेता अशी त्यांची ओळख असून त्यांच्या काँग्रेस प्रवेशाने सोलापूर जिल्ह्यात पक्षाला आणखी बळ मिळाले आहे. भाजपाकडून प्रणिती शिंदेंनाही ऑफर होती, पण आम्ही काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाही, असा निर्वाळा सुशीलकुमार शिंदे यांनी दिला. यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष आमदार वजाहत मिर्झा, प्रदेश सरचिटणीस प्रमोद मोरे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे आदी उपस्थित होते.